झालं?
हा, चाल.
गोळ्या दिल्या.
हाय. काय गं? हाय. ती त्या दिवशीपासूनच खराब आहे. जस्ट आता गोळ्या घ्यायला लागली.
तुमचं नाव ताई?
ए, चप्पल घाल, चप्पल घाल. लक्ष नाही डॉक्टरचं.
Bye.
तू आता काय घेतलंय?
Good morning friends, welcome to the new vlog. तर आपण जस्ट डॉक्टरकडे गेलेलो. Pujaला जे काय खोकला पण आता चालू झाला त्यासाठी पण, आणि दुसरं पण ते लास्ट टाइमचं चेकअप वगैरे. तर पहिलेपेक्षा बेटर आहे थोडंसं, बट तरी काळजी घ्यायची गरज आहे Puja.
हम्म. तिचे शूज काढ.
आणि तिथेच आपल्याला डॉक्टर काय
तिचे शूज काढ.
शूज मी काढू? ठीक आहे, चल या इकडे या, ये रे बेटा ये. Time for dinner. आता हे परवाच्या रात्रीचं चालू आहे फ्रेंड्स, तीन तारखेचा, की शशांकला इथे हिरो बनायचा खूप चांगला चान्स आहे. शशांक इथे स्वतःला प्रूव्ह करू शकतो पंजाबसाठी. झाली आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ अँड गुड मॉर्निंग फ्रेंड. आणि त्यासोबतच Pujaने सकाळीच बनवून टाकले परत भाजी आणि चपाती. आता मम्मा तिच्या मम्मा तिचं थोडंसं काम करते ऑनलाईन काहीतरी, आणि कोणीतरी काय करतंय ब्रश, काय बोलतात, हा जा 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 लवकर लवकर लवकर. ठीक आहे, thank you. मम्माकडे दे, माझ्याकडे कुठे देते जा. अरे हे मम्माचं, मम्माला दे, जा आतमध्ये. काय मागवले मम्माने? कढीपत्ता, कोथमीर, अद्रक. छ्या, खायला काहीच नाही मागवलं. जा मम्माला देऊ नाही जा. शाबाश, जा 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 जा. हा हा मोठी पिशवी आहे म्हणून म्हटलं बेटा तू जा आतमध्ये लवकर, जा जा जा, हाताला लागेल. तर आता छोट्या मुलीच्या तुझ्या गेले तिच्याकडून पिशवी. काय हे मग काय हवंय? संध्याकाळ झाली फ्रेंड्स, आणि आपल्या घरात आहे ना नेमून दोन काम एकदम टिचून होतात बरं का, टिचून. जेवढं धोबी घाटमध्ये धुतले नसेल जात तितकं या दोन तीन माणसांचे कपडे रोज मशीनला लावले जातात, रोज. आणि या बाईला इतकी आवड आहे कपडे धुण्याची, इतकी आवड की दुसरं काय तिला काम करायला आवडत नाही. अरे ह्यात काय मजा, तुला काय डोपामिन भेटतं का Puja ह्याच्यातून बेटा?
हा, तुझं लपाछुपी आणि भाव करायचं बस.
अगं ये बाय, अगं ये, चल उठ, मला पाणी लागेल.
तुझं काय कपडे एवढे आपण घालतो का रे तरी?
हे काय घातलेस?
अगं हे मग अगं उद्या लगेच धुवायचं हे.
हा मग मग
तर पाण्याची आपल्या घरी एकदम जपून वापरण्यासारखी परिस्थिती असते. तर तेव्हा हे
काय
तीन चार दिवसातून एकदा धुतले तरी चालतात पूजा. आपण काय आज घातलेले कपडे उद्या परवा घालतो का परत कधी?
तुम्हाला एक काम करून ना, तू देवारावरतून काढून दे ना खाली, जरा साफ करतो तो. मी उठ साईडला, तू बाहेर जा, मी देते तुला, जा.
मला पास्ता गरम करून देते.
तू ते गरम करायला ठेव, तू घे खायला.
बाईला इतके कपडे धुवायला आवडतात. मी सिरियसली, मी आत्ता कुठे बाहेर गेलो ना, आता बाहेर निघताना दुसरे कपडे काय घालेल मी कुठे निघालो तर, हे घरी येईपर्यंत हे आणि ही पॅन्ट गायब झालेले असतील, गायब. आणि ते कुठेतरी धुण्यात गेलेले असतील मशीन मध्ये किंवा वाळत घालून भिजत ठेवले असतील. है ना बेटा? हा बेटी ना नसतील. तू तर तुझ्या मम्माची साईड घे. इकडे एक प्रश्न पडलाय की मी दोन तीन दिवसाआड पाणी टाकतो, इथं मी तरी पाणी टाकत नाहीये, किंवा म्हणजे आपल्याकडून माझ्या लक्षात पूजा तरी पाणी टाकतेय, पूजा तरी पाणी टाकते किंवा समोरचं कोणीतरी पाणी टाकतंय त्यामध्ये, कारण की हे माती ओलीच दिसतेय सारखी, आता ती सुकलेली नाहीच आहे. बेटा बेटा बेटा, आपल्या ॲलोवेराला पाणी कोण टाकतंय? हे धागे वळवळ करतात ते तुझ्या पायाला, खाज नाही येते, समजलं? हे तोडून टाकायचं, नाही तर मम्माला बोलायचं कैचीने घे आणि हे तोड. हम्म आता तुटला बघ, आता तुला गुदगुली नाही होणार, सोड. आता बघ, आता होतंय. चला आता भूक लागली तर संध्याकाळी तो पूजाने पास्ता बनवलाय नाश्त्यासाठी, तो गरम करू आणि खाऊ. आणि कोण कोण खाणार आहे माझ्यासोबत?
त्या अगोदर मला ते हे काढून दे, तर देवारातली भांडी काढून दे.
हम्म
देवारातली भांडी काढून दे, मी तो पण ती घास
ते मी देतो, पण मी काय बोलतो, पास्ताच्या रेसिपीची पण रिक्वेस्ट आली आहे.
लवकरच.
कुठे झाली लवकर बोलून? बाटल्यांचं भंगार बघा केवढं जमा झालंय.
पाचटा घे.
काय बेटा?
हा आंबा त्याला धुवायला लागेल. थांब, मी पाण्यात ठेवते त्याला, पाण्यात ठेवते, थांब.
अरे राग, एवढा राग मी नाही देणार, तू घे जा तुझा चमचा हाताने.
चमचा दे, चमचा दे, दे ते चमचा दे.
सारखं मला सांगते आज चमचा दे चमचा दे, मी चमचा द्यायला बसलोय घरी.
मी काय बोलली, पाण्यात ठेवते करून ना, थंड झाल्यावर तो भेटणार. हम्म, जा बाहेर.
बेटा बाहेरच आहे बेटा, मम्माला कपडे धुवायला खूप आवडतात.
तिथे मशीन चालू आहे ना, तिकडे बाहेर जा.
चल बेटा ये. रुसली, जाऊ दे. तितक्याच वेळा जरा दोन मिनिटात घरात शांतता असेल, <laughs> पटकन जरा पास्ता गरम करून खायला घेतो. बाकी कमेंटमध्ये कोण आहे ते म्हणते की हा लय ओव्हर करतो, ओव्हर ऍक्टिंग करतो, टेस्ट करून दाखवतो, जसं की कोणीच दुसरं खात नाही दुनियात, हे ते. अरे बाबा मला आवडतं, मी असं मला कोणती टेस्ट आवडलीच तर मग ते एक्सप्रेस करून सांगायला आवडतं मला. हे ऑफ कॅमेरा पण तसंच असतं, जरी कोणती गोष्ट आवडली Pujaला किंवा घरच्यांनी पण बघितलं असेल कधी तर, की एखादी गोष्ट आवडली की मी ती कॉम्प्लिमेंट करतो, त्याला स्वादला ते एन्जॉय करून खातो.
तसं नाही करत आपण, एन्जॉय करून खातो म्हणून ते एक्सप्रेशन येतं.
हा मग निघतात ते. बेटा थोडा टीव्हीचा आवाज कमी कर, मी ब्लॉग काढतो पटकन प्लीज. तुला माहिती आहे आणि प्रॉब्लेम होतो. Very good. So friends, let's go for the taste. हम्म भले तो एकजूट झाला आता, पण टेस्टी झाला. अजून कोणाला टेस्ट करायचा आहे? करायचा आहे? ये दे. किती बिचारीला काम आहेत घरात. हा thank you बेटा. ठीक आहे. एक पास्त्याचा छोटासा घास बुगुडीला. कसं आहे बेटा? काय बनवलं ते बेटा? पण ते आहे काय? काय तोंड पुसलं? पण ते- अरे पण ते कसं दिसणार? त्याला लागणार काय? तर माझ्या तोंडालाच काय लागलं नाही तर काय लागलं असेल तर तोंड पुसलं जाईल ना. ओके मम्मा. हम्म. बेटा मी तुला मम्मा बोलू? मी तुला मम्मी बोलू? Mummy I love you mummy. वा खाऊ मम्मा. मम्मा मी जेवू आता? गपचूप खाऊ मम्मा. तू आता जाऊन बसशील कुठेतरी. काय आवडी आहेत फ्रेंड्स या घरात राहणाऱ्या व्यक्तींना. एकाला कपडे धुवायची आवड तर एकाला आहे बघा असं.
तू एक काम कर ना, टीव्ही बघ ना आरामात, मला पण खाऊ दे जा. काय होत आहे हे बघ, हे जे धागे निघालेत ना, हे धागे काय, तो धागा आहे म्हणून तुला वळवळते पायावर. काय आलं? मम्मा नाही देते खायची. ठीक आहे, मग आतासाठी मी एक नॅचरल पद्धत वापरतो, ती तू ट्राय नको करूस, ठीक आहे? नंतर कधी. हम्म. ठीक आहे, झालं. दोन होते ते सगळे तोडले. हा कुठे आहे अजून? आहे अजून नाहीये बेटा. बघ, मला thank you कोण बोलणार? Thank you बोल. हा मग तू ये, मग देतो तुला पाचशे. इकडे. शाबाश. काय बोलतात? Welcome बेटा, welcome. हा अजून पाहिजे? टोमॅटो आहे रे बेटा तो. हे घे. बस. काय पाहिजे तुला? तू आत्ता मागते बेटा, सगळं संपलं, संपलं. कढईतलं पण संपलं, संपलं, संपलं बेटा. बाळा संपलंय. मम्माला नको त्रास देऊ, ते कपडे धुते, भडकणार ती. अजून कुठून देणार बेटा? कढईतलं पण संपलं, मी सगळं घेऊन टाकलं. बघायचं, संपलं बेटा, सॉरी. संपल्यावर कुठून देणार बेटा तुला हे? संपलं. मला काय माहिती होतं तुला खायला लागेल बेटा ते. संपलं बाळी. हो हो हो, नाराज हो, नाराज हो हो, नाराज वाली. सॉरी बेटा, मम्माने नेक्स्ट टाइम बनवलं ना, मी तुझ्यासाठी एक्स्ट्रा काढून ठेवेल. ओके.
थांब जरा.
देवारा करून घेतलाय Pujaने क्लीन, आणि बाकीचं पण ती काय काय करतेय. झोपले रे. हा व्हेरी गुड बेटा, शाबास. हम्म हम्म संपवलं. अच्छा तू जेवण भरवते आणि ते संपवलं बेबीने. ओ अच्छा, संपवलं.
अरे थोडं घरात जा, थोडं घरात, थोडं घरात पण हो. तुला काय एक नवीन गोष्ट चालू झाली, आवडीने मस्तपैकी आरामात बसून टीव्ही बघायचं चालू केलंय रिमोट हातात घेऊन. चालू झाली रात्रीच्या जेवणाची तयारी, ज्यात तुम्ही थंबनेल मध्ये पाहिलंच असेल की Puja बनवतीये कर्दीचं कालवण. पण वांगे टाकणार आहे त्यात.
वांग बटाटा, वांग बटाटा दोन्ही टाकणार.
हम्म मग याला काय बोललं जाणार?
सार, कर्दीचा सार असं म्हटलं जाणार.
ठीक आहे. त्याच्यासाठी काय काय गोष्टी रेडी आहेत? एकतर तेल आणि कांदा, कोथिंबीर, मिरची हे सगळं गेलेलं बघितलंच आहे आपण. इथे वांगे रेडी आहेत कापून, टोमॅटो कापला जातोय, साईडला कोथिंबीर आणि हे सुकट का कर्दी येते, कर्दी पण जवळा पण बोलतात ना त्याला.
कर्दी जवळा वेगळा, कर्दी वेगळी.
कोकम लागतच का फिश बनवताना कोणती पण? कोणतं गाणं आहे जे तू बोलते? तू बोलते ते पण
मी नाही गाणं बोलत आहे, गुणगुणावला मी गाणं नाही म्हणत.
मग तू काहीतरी गुणगुणवलं ना, ते कोणतं आहे? पण कोणतं आहे?
काय नाही कोण
ही खराब नाही होत तुझ्या जिंजर गार्लिक पेस्ट? किती दिवस ठेवतेस तू स्टोअर करून?
हप्ताभर
गेलं ह्याच्यात कोकम.
पास्ता नाही भेटला ना तुला? आता एक कर्दी बनवते, आवडीने खा, मी भरवेन तुला. हा चप
आता Pujaने सोडली याच्यामध्ये हळदी आणि ओ इंग्लिश.
कोरिएंडर पावडर. हे बघ इथे तू काय केलंस?
तुझ्या ह्याच्यात बटाटे पण आहेत.
हम्म
हो, मेन इंग्रेडियंट that is कर्दी.
वाटप नाही,
हम्म
वाटप नाहीये.
मग आता
काय आता
कोणता वाटत तू डब्यात काढून ठेवते ते? मग बनवायचं ना. म्हणजे ते खोबरं कांदा भाजून टाकते ते.
खोबरं संपलंय ना, आणायचं.
मग कधी जायचंय भरायला सामान? हे काय रेडी पण आहे? हे हे मी पण खाणार. तू आता याचं कालवण बनवतेस काय?
हा.
अरे कशाला Puja, हे किती छान वाटतंय सुक, बघूनच खायचं मन करतंय बघ.
अरे
हे बघ. आता यात जर तू पाणी एकदम हे याला पातळ पातळ करणार आहेस तर मग सगळी मजा जाईल.
ओके, मग भातावर खाण्यासाठी तसंच बनवणार आहे.
पण जास्त पण पातळ नको बनवू एकदमच.
काय ग?
तोपर्यंत आपण जरा हातभार लावू इथे. Puja जरा ना ठीक ठीक ठेव ग्रेव्ही जरा. झालं आता काय स्विमिंग पूल बनवला असं वाटतं, ते तलावात ते कर्दी पकडल्यासारखं वाटतं. मग मला ते खायचं मन नाही करत.
बस, जास्त नाही टाकत, बस.
अरे ते टाकलं तर आहेच ऑलरेडी.
तेवढं तर पाहिजे ना.
झालं एवढंच.
आता काय शिजवायचं बटाटा आणि वांगी, झालं.
किती इझिली बनवून टाकलं तिने आणि आता आरामात बसेल पण. मला वाटलं किती कॉम्प्लिकेटेड आहे, Puja किती मेहनत करते जेवण बनवताना, पण दिसून आलं की किती हलका हाताने करून टाकते सगळं. हो टीव्ही ते बेडला लागू देऊ नका चॉकलेट, ठीक झालं.
हम्म, बटाटे शिजले का? अरे कसं पडलं ग माझं बाळ, कसं पडलं.
ए, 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 ते ड्रेस ते जेवणात पडेल.
हा
चला let's taste it.
हा बाई हा.
घासात आहे थोडासा बटाटा, थोडासा वांगा आणि एखाद कर्दी पण आहे.
कसं पडलं ग माझं बाळ, कसं पडलं ग.
हम्म
बघ ना, कळतच नाही त्याला. चमचा
होय, टेस्टी एक नंबर आहे, पण शेवटी जो तिखटपणा लागतो ना लाल ह्याचा मिरची बुक्कीचा, मजा आले.
नाही येत. तू आता इथे येऊन बस, नाही तर मी तुला आता चमचा घेणार.
हे जेवून घ्या पहिला आता. चला थोडासा बटाटा,
हा चल इथं. नाही नाही बस आता नंतर जेवण झाल्यावर, जेवण झाल्यावर डा- असं करायचं म्हणजे जिरणार आपलं जेवण.
थोडंसं कालवण, कर्दी, वांग वांग वांग, हम्म, थोडंसं वांग,
बस खाली चल, जिरणार बाबा जेवण. पाणी देऊ? ओके ठीक आहे.
एक कर्दी आणि थोडं कालवण भातासोबत. आता बघू काय.
Let's go with rice.
बापरे, एवढी थांबली तू. अरे बापरे,
जे मला वाटलेलं खूप पातळ पातळ बनवला नाही, भाताना खातासोबत थोडं थोडं थिकनेस, म्हणजे ग्रेव्ही थोडीशी थिक राहिली आहे. Nice Puja, nice one. बेटा कसं आहे? तिखट आहे सगळं. काय आवरले फ्रेंड्स घरातलं. थोडंसं खाली रात्री वॉक करायला आलो होता आता. तर असं होता फ्रेंड्स आजचा दिवस. थोडक्यातच तुम्ही बघितलं Pujaने कशी बनवली ती रेसिपी. त्यात येस, मला थोडंसं वाईट वाटलं की Bhaavyaला ते पाहिजे होतं, बट मी जसं संपवलं होता पास्ता, त्यामुळे तिला नाही भेटला. बघू नेक्स्ट टाइम Pujaने बनवलास तर तिच्यासाठी मी एक्स्ट्रा देईल स्वतः, तिने खाऊ ना खाऊ, what ever it is. चल थोडंसं आता वॉक करू आणि घरी जाऊ आणि त्यानंतर ब्लॉग कंप्लीट करू.
गरम होतंय यार.
पोहोचलो आहोत घरी. Time to say bye bye. इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
Thank you so much for watching once again friends. Take care, bye bye.
Bye bye.
हा काय काढला? हा तू फक्त भिजव सगळीकडे, इथे तिथे लादीमध्ये पाणी पाड आणि आम्ही पुसत बसतो. ओके? नाही बेटा, डबल डबल काम नाही काढायचं.
बघते मी. तुला मारू का पहिलं?
कालवण संपलं?
हा, तेवढंच तर बनवलं होतं.
कालवण संपलं. छान झालं, तिखट होतं. हा तुला तिखट लागलं. हम्म? Bhaavyaने नाही खाल्ली कारण की तिखट होत आहे ना जास्त. पण नंतर Bhaavyaने काय खाल्ला? मँगो. काय खाल्ला? आंबा. मी.